तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
बोरगाव बसस्थानक परिसरात घाणीचे साम्राज्य, पट्टण पंचायतचे अक्षम्य दुर्लक्ष. निपाणी तालुक्यातील महत्त्वाचे शहर आणि सीमा भागातील वर्दळीचे ठिकाण म्हणून ओळखल्या जाणारे बोरगाव येथील बसस्थानक परिसर सध्या घाणीच्या विळख्यात सापडला आहे. सार्वजनिक सुविधांमध्ये बसस्थानक अत्याधुनिक असूनही परिसरातील सांडपाणी, हॉटेलचे ड्रेनेज तसेच मोकाट डुकरांचा वावर यामुळे परिसरात दुर्गंधीयुक्त आणि गलिच्छ वातावरण निर्माण झालं आहे. पावसाळ्यामुळे बसस्थानकाच्या आजूबाजूला पावसाचे व सांडपाणी ठिकठिकाणी साचलं आहे. विशेषतः कंपाऊंड पलीकडील भागात गटारीचं पाणी तुंबल्याने प्रचंड दुर्गंधी पसरली असून त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढत आहे. परिणामी डेंग्यू, मलेरिया सारख्या रोगांचा धोका अधिक वाढल्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. केंद्र सरकारकडून स्वच्छ भारत मिशनसाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला जात असताना बोरगाव पट्टण पंचायत मात्र बसस्थानक परिसरातील स्वच्छतेकडे दुर्लक्ष करत आहे, अशी तक्रार प्रवासी आणि स्थानिक नागरिकांनी केली आहे. परिसरात मोकाट डुकरांचा वावर हा देखील गंभीर समस्या बनली असून त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने परिस्थिती चिंताजनक बनली आहे. त्यामुळे ही समस्या कायमस्वरूपी दूर करण्यासाठी संबंधित प्रशासनाने तातडीनं लक्ष घालावं, अशी जोरदार मागणी होत आहे. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.